इंदापूर नगर परिषदेसाठी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. खऱ्या अर्थाने इंदापूर नगर परिषदेसाठी वीस नगरसेवक रिंगणात आहेत, तर एक नगराध्यक्षपद असे एकूण एकवीस उमेदवारांसाठी पंचवीस हजार पाचशे मतदार आपला मतदानाचा हक्क उद्या बजावणार आहेत. खऱ्या अर्थाने कृष्णा भीमा आघाडीकडून प्रदीप गारटकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून भरत शहा हे यांच्यामध्ये थेट लढत होत आहे. एकंदरीतच कृष्णा भीमा आघाडी ही माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, भारतीय जनता पार्टीचे प्रवीण माने आणि जे प्रदीप गारटकर उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाचे यांनी स्थापन करून केलेली आहे. एकंदरीतच राष्ट्रवादी काँग्रेसकडून दत्तात्रय भरणे तसेच भरत शहा आणि आप्पासाहेब जगदाळे यांच्याकडून जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत ते भरत शहा असणार आहेत. एकंदरीतच प्रदीप गारटकर आणि भरत शहा यांच्यामध्ये उद्या थेट लढत होत आहे आणि संपूर्ण राज्याचं सध्या या इंदापूरच्या नगर परिषदेकडे निवडणुकीकडे लक्ष लागलेलं आहे. एकंदरीतच ही निवडणूक आहे ही प्रदीप गारटकर आणि भरत शहा यांच्यामध्ये थेट होत असल्याने साहजिकच ही अतिशय अटीतटीची लढाई होणार असं तरी सद्यस्थितीतलं चित्र आहे. एकंदरीतच उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि खऱ्या अर्थाने तीन तारखेला आहे ते मतदान मोजणी असणार आहे आणि खऱ्या अर्थाने कोण विजयी बाजी मारणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु राज्याचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची इंदापूरच्या नगर परिषदेसाठी प्रतिष्ठापनाला लागलेलं सद्यस्थितीत तरी चित्र पाहावयास मिळत आहे. Deepak Kapre, T V nine Marathi, Indapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.